shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या तेरा मार्चला म्हणजेच गुरुवारी या दिवशी आलेली आहेत होळी. होळी हा हिंदू धर्मातील एक अत्यंत महत्त्वाचा सण आहे, जो वाईटावर चांगल्याचे विजयाचे प्रतीक आहे. यावर्षी फाल्गुन महिन्यातील पौर्णिमा तेरा मार्चला सकाळी दहा वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच चौदा मार्चला दुपारी बारा वाजून चोवीस मिनिटांनी संपणार आहे. त्यामुळे होळी दहन तेरा मार्च रोजी केले जाईल. तेरा मार्च रोजी रात्री अकरा वाजून सव्वीस मिनिटांपासून ते बारा वाजून तीस मिनिटांपर्यंत होळी दहनाचा शुभ मुहूर्त असणार आहे. त्यामुळे होळी दहनासाठी एकूण एक तास चार मिनिटं हे आपल्याला मिळणार आहे. धार्मिक दृष्टीने होळी हा सण अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या होळीच्या दिवशी धृती योग, शूल योग असणार आहे. हा योग अतिशय शुभ मानला जातो. या काळात ज्या लोकांचा जन्म होतो ते लोक फार धैर्यवान असतात. त्याचबरोबर या योगावरती जे काही उपाय केले जातात तर ते अत्यंत प्रभावी ठरत असतात. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. गुरुवारच्या दिवशी होळीला काहीच नाही केले तरीही चालेल, पण हा एका नारळाचा अत्यंत प्रभावी उपाय करा. हा उपाय केल्याने घरातील दुःख, दारिद्र्य, दोष, इडापिडा नष्ट होऊन माता लक्ष्मीच्या कृपेने वर्षभर आर्थिक भरभराट होईल, सर्व कामात यश मिळेल, कर्जमुक्ती होईल. तर असा हा एका नारळाचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा अतिशय प्रभावी उपाय आहे. यामुळे प्रत्येक घरामध्ये हा एक उपाय आवर्जून करा. उपाय हा आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. होळीच्या दिवशी सायंकाळी तुम्ही सहा नंतरनं रात्री बारा, साडेबारा, एक वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. नारळ हे हिंदू धर्मात शुभ आणि पवित्र मानले जाते. विशेष करून या नारळाला श्रीफळ या नावाने सुद्धा ओळखले जाते. नवीन कामाची सुरुवात, पूजा, धार्मिक विधींमध्ये आपण हा नारळ वापरत असतो आणि म्हणून त्या नारळाला समृद्धी, यश आणि सकारात्मकतेचे प्रतीक मानले जाते.
नारळ हे शुभ आणि पवित्र मानले जाते आणि म्हणून कोणत्याही शुभ कार्यामध्ये नारळ हा वापरला जातो. नारळाला श्रीफळ म्हणून ओळखले जाते, जे लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते आणि आपल्याला माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी, आपल्या घरातील दारिद्र्य आणि गरिबी दूर करण्यासाठी हा उपाय करायचा आहे. नारळामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तींचा वास असल्याचे सांगितले जाते. नारळ हे सर्व देवतांचे आवडते फळ मानले जाते. नारळाचा बाहेरचा भाग अहंकाराचे प्रतीक मानला जातो आणि आतील पांढरा भाग हा शांततेचे प्रतीक मानला जातो. म्हणून नारळ फोडणे म्हणजेच आपण आपल्या अहंकाराचा त्याग भगवंताच्या चरणी अर्पण करत असतो आणि म्हणूनच आपल्याला या होळीच्या दिवशी एका नारळाचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जर आपल्या घरातील व्यक्तींना कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, घरातल्या कोणत्याही व्यक्तीची प्रगती होत नसेल, मुलांची शिक्षणामध्ये प्रगती होत नसेल, उद्योग व्यवसाय आहे त्यामध्ये वृद्धी होत नसेल, सतत घरामध्ये वाद विवाद क्लेश भांडणे होत असतील, घरामध्ये आजारपण असेल, आलेला पैसा हा आजारपणामध्ये निघून जात असेल, यामुळे घरामध्ये पैसा टिकत नसेल, सतत पैशांच्या आर्थिक अडचणी तुम्हाला येत असेल, कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, घरामध्ये काही वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, कुणी घराला करणी बाधा नजरबाधा केलेली असेल तर या उपायाने यासारखे दोष जे आहेत तर ते नष्ट होतील. हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये कडुलिंबाची दोन ते तीन पानं टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यानंतर स्वच्छ कपडे तुम्हाला परिधान करायचे आहेत. या दिवशी चुकूनही काळ्या आणि पांढऱ्या रंगाचे कपडे परिधान करू नये असं सांगितलं जातं. इतर तुम्ही कोणत्याही रंगाचे कपडे परिधान करू शकता. यानंतर सायंकाळी तुम्हाला हा उपाय करण्यापूर्वी तुमच्या देवघरामध्ये एक दिवा लावून घ्यायचा आहे. घराच्या मुख्य दरवाजावरती देखील एक दिवा लावायचा आहे. या दिवशी बघा, ज्या नकारात्मक शक्ती असतात तर त्या जास्त प्रमाणामध्ये जागृत असतात आणि त्या आपल्या घरामध्ये देखील प्रवेश करू शकतात. आणि जर एक दिवा हा आपण घराच्या मुख्य दरवाजावरती लावला तर नकारात्मक शक्ती, वाईट शक्ती या आपल्या घरापासून दूर राहतात. या वाईट शक्तीचा प्रभाव हा आपल्या कुटुंबावरती होत नाही. हा उपाय घरातील स्त्री पुरुष कोणीही करू शकते. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे, ज्यामध्ये पाणी असेल असा एक नारळ घ्यायचा आहे. नारळ सोलायचा नाही, तसाच घ्यायचा आहे. त्या नारळावरती तुम्हाला एक रुपयाचं एक नाणं ठेवायचं आहे. यानंतर हा नारळ घेऊन आपल्याला आपल्या देवघरासमोर बसायचं आहे.
अकरा वेळा एकवीस वेळा तुम्हाला महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर दोन्ही हातामध्ये हा नारळ घेऊन आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे अकरा वेळा ओवाळून घ्यायचा आहे. प्रत्येक व्यक्तीसाठी वेगवेगळा नारळ घेण्याची गरज नाही, एकच नारळ हा घरातील सर्व व्यक्तींवरून उतरवून घ्यायचा आहे. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांवरून तुम्हाला हा नारळ उतरवून घ्यायचा आहे. यानंतर हा नारळ आपल्या संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. घरातील प्रत्येक भिंतींना टच करायचा आहे. यानंतर ना आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा तुम्हाला अकरा वेळा ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे ववाळून घ्यायचा आहे, उतरून घ्यायचा आहे. आणि यानंतर जिथे कुठे तुमच्या घराच्या आजूबाजूला पेटती होळी आहे तिथे घेऊन जायचं आहे आणि हा नारळ हातामध्ये घेऊन तुम्हाला होळीला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत आणि हा नारळ तुम्हाला होळीमध्ये दहन करायचा आहे, होळीमध्ये अर्पण करायचा आहे. होळीमध्ये हा नारळ अर्पण केल्यानंतर तुम्हाला मनोभावे होळीला प्रार्थना करायच्या आहेत. तुमच्या कुटुंबामध्ये ज्या काही अडचणी आहेत, जे काही त्रास आहे, जे काही दुःख आहे तर ते या होळीमध्ये जळून नष्ट होऊ दे आणि लक्ष्मीच्या कृपेने माझ्या घराची भरभराट होऊ दे अशी मनोभावे प्रार्थना तुम्हाला करायची आहे. अतिशय प्रभावी उपाय आहेत, यामुळे तुम्ही हा उपाय नक्की करा. शंभर टक्के तुमच्या आयुष्यात कितीही अडचणी असतील तर त्या दूर होतील. त्याचबरोबर दर पौर्णिमेला आपण एक प्रभावी उपाय आपल्या घरामध्ये करत असतो, तो म्हणजे कर्पूर होम. या दिवशी तुम्हाला घरामध्ये कर्पूर होम देखील करायचा आहे. हा कर्पूर होम करण्यासाठी सुद्धा एक नारळ घ्यायचा आहे. त्या नारळावरती जितक्या कापराच्या वड्या बसतील तितक्या कापराच्या वड्या तुम्हाला ठेवायच्या आहेत. यानंतर आपल्या देवघरासमोर एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. नारळ हा आपल्या हातामध्ये घ्यायचा आहे किंवा एखाद्या प्लेटमध्ये तुम्ही ठेवा, ती प्लेट हातामध्ये घ्या आणि यानंतर त्या नारळावरती जितक्या कापराच्या वड्या बसतील तितक्या कापराच्या वड्या ठेवायच्या आणि त्या तुम्हाला प्रज्वलित करायच्या. जोपर्यंत या कापराच्या वड्या जळत आहे तोपर्यंत shreeswamisamarth shreeswamisamarth या मंत्राचा जप करायचा. कापूर हा शांत झाल्यानंतर तो नारळ तुम्ही होळीमध्ये दहन करू शकता किंवा तुम्ही पुढच्या पौर्णिमेला पुन्हा असा कर्पूर होम तुमच्या घरामध्ये करणार असेल तर तो नारळ एका पिशवीमध्ये बांधून घरामध्ये एखाद्या जागेवरती ठेवून द्या. पुढच्या पौर्णिमेला किंवा अमावस्येला पुन्हा तोच नारळ तुम्ही कर्पूर होम करण्यासाठी वापरू शकता. जेव्हा या नारळाला तडा जाईल तेव्हा तो नारळ तुम्ही विसर्जित करू शकता किंवा मातीमध्ये तुम्ही पुरून दिला तरीसुद्धा चालेल. तसा हा कर्पूर होम देखील तुम्ही या पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच होळीच्या दिवशी सायंकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकता. हा उपाय केल्यामुळे घरातील भांडणे, नकारात्मकता, वाईट शक्ती नष्ट होऊन आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती व्हायला सुरुवात होते.
त्याचबरोबर तुम्हाला या होळीच्या दिवशी दिवसभरामध्ये जेव्हा केव्हा शक्य होईल तेव्हा तुम्हाला मारुतीच्या मंदिरामध्ये एक नारळ आवर्जून फोडायचा आहे. या दिवशी मारुतीला नारळ फोडणे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे जीवनातील संकट, अडचणी हे कमी होतात. तर शक्य असेल तर तुम्ही हा एक उपाय देखील आवर्जून करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.